आलास येथे राज्यातील पहिलाच मुक्तीचा पायलट प्रोजेक्टचा आमदार यड्रावकर यांच्या हस्ते शुभारंभ क्षारपणग्रस्त शेती कायमस्वरूपी सुपीक करण्यासाठी राबवण्यात येणारा राज्यातील पहिलाच क्षारपणमुक्तीचा पायलट प्रोजेक्ट आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते व पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता अमरजित बिराजदार यांच्या उपस्थितीत सोमवारी सायंकाळी चार वाजता आलास येथे दानोळे ते शुभारंभ होणार आहे ऐंशी टक्के निधी राज्य शासन व वीस टक्के हिस्सा शेतकऱ्यांच्या सहभागातून राबवण्यात येणारा हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारक ठरणार आहे शिरोळ तालुक्यातील क्षारपडग्रस्त भागाचा सविस्तर सर्व्हे करण्यात आला असून एकूण सव्वीस गावांचा सर्व्हे पूर्ण झाला आहे त्यापैकी आठ गावांना पायलट प्रोजेक्ट म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे या प्रोजेक्ट अंतर्गत आलास येथील नव्वद पॉईंट एकोणसाठ हेक्टर म्हणजेच दोनशे सव्वीस एकर क्षेत्रात प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार आहे राज्य शासनाकडून प्रति एकर एक लाख सात हजार तीनशे नव्वद रुपये अनुदान दिले जाणार आहे तर वीस टक्के म्हणजेच सव्वीस हजार आठशे पन्नास रुपये शेतकऱ्यांच्या वाटणीची रक्कम असे एकूण एकरी एक लाख चौतीस हजार दोनशे चाळीस रुपये प्रति एकरी खर्च येणार आहे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सोसायटीच्या वतीने कर्जरूपाने उपलब्ध करून देण्यात आली आहे त्यामुळे आर्थिक अडचण न येता शेतकरी या प्रोजेक्टमध्ये सहभागी होत आहेत जलसंपदा विभागामार्फत या प्रकल्पात आधुनिक एच डी डी पी ए व डी डब्ल्यू सी पाईपांचा वापर करण्यात येणार असून एक फूट व्यासाची मुख्य लाईन थेट नदीपत्रात सोडण्यात येणार आहे महापुराचा धोका लक्षात घेऊन पाईपलाईन नॉन रिटर्न वॉल्व बसवण्यात येणार असल्याने शेतात पाणी परत येणार नाही असे या प्रोजेक्टचे स्वरूप आहे सध्या गळीत हंगाम सुरू असून शेतजमीन रिकामी होत असल्याने हीच योग्य वेळ असल्याचे सांगत आमदार यड्रावकर यांनी सर्व संबंधित यंत्रणांना कामाला गती देण्याच्या सूचना केल्या आहेत रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इकवाले आमदार जयसिंगपूर